नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. शासन हिस्सा व कर्मचाऱ्यांचे अंशदान रक्कम NPSमध्ये वर्ग करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर काय आहे शासन निर्णय, सविस्तर जाणून घेऊया. त्याकरिता मित्र हो, व्हिडिओला पटकन लाईक करा, पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. मित्र हो, तुम्ही व्हिडिओ खूप बघता, खूप प्रेम करता, पण सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करणे मोफत आहे, आत्ताच तुम्ही सबस्क्राईब बटन प्रेस करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित पदावरील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अंशदान व शासनाचा हिस्सा कर्मचाऱ्यांच्या अंशदान यावरील व्याज रक्कम राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये वर्ग करण्यासाठी निधीचे वितरण करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेली परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना केंद्र शासनाच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेत समाविष्ट करण्याची कार्यपद्धती शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 19/9/2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये विशद केली आहे. तसेच जिल्हा परिषद मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना अंतर्गत जमा झालेली रक्कम NPS योजनेखाली वर्ग करण्यासाठी नवीन लेखा शीर्षक उघडण्याकरिता दिनांक 4 मार्च 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयानुसार 2023-24 या आर्थिक वर्षाकरिता एकूण 38 23 73 64 अक्षरी 3823 कोटी 73,64,000 रुपये इतका निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात येत आहे. लेखाशीर्षनिहाय निधीचे वितरण पुढील प्रमाणात करण्यात आलेले आहे. यामध्ये अर्थसंकल्पित निधी व वितरित करण्यात आलेले निधीचे सविस्तर विवरण मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता. तर मित्र हो, या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 19/12/2023 रोजीचा शासन निर्णय याप्रमाणे आहे. मी तो स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. जर आपणास काहीही वाचून आल्यानंतर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट्स करून लिहा. आणि बंधूंनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर फक्त एकदा सबस्क्राईबचे बटन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. बंधूंनो, आपण व्हिडिओ कुठून बघतात हे जर मला कळवले तर मला आनंद होईल. आपल्या नावासह व्हिडिओमध्ये कॉमेंट्स लिहा. चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.